एखादा एखादा दिवस असा उजळतो असा मावळतो आणि कामाची लिस्ट बघून तर पोटात तर गोळाच येतो. म्हणलं आधी पोटात काहीतरी खाऊ द्या बाबा, त्याच्याशिवाय काय हातपाय उचलणार नाहीत. खायला घेतलं तर काय थंड झालेला स्वयंपाक आपल्या काय घशाखाली उतरत नव्हता. अखिलेश म्हणला मसाला पापड तयार करू का मम्मा? म्हणलं चल कर. आता मीच पापड तयार करून दिलेत आणि हे सगळे सामान सुद्धा मीच चिरून दिले. गार्निशिंग करायचं काम मात्र अखिलेशचं होतं, पण गार्निशिंग केलेलं पण काम त्यानं चोख असं केलेलं होतं. आणि प्रत्येकाच्या जशी तोंडाला चव असते तशीच हाताला सुद्धा चव असते बरं का. त्याच्या हाताला खूप अशी चव आहे. गार्निशिंगनेच नुसतं असं टेस्ट बदलल्यासारखं मला वाटत होतं. त्यांना छान पापड तयार करा आणि माझ्या हातात ठेवला, म्हणला खा मम्मा. मला टेस्ट तर खूपच आवडली. म्हणलं इतका सुंदर पापड तर मला सुद्धा येत नाही की रे आखून, म्हणून त्याला दिली एक शाबासकी. छान त्यालाही वाटलं, कौतुक केलं की मुलांनाही छान वाटतं. मावशी येणार नाहीत मग काय झालं, मी बाह्या सारल्या आणि कामाला लागले. काम सगळं पूर्ण पटपट पटपट करून घेतलं आणि मग शेवटी एक कॉफी घेतली. आता सध्या मी चहा जवळपास एक महिना झाला पूर्णपणे बंद केलेला आहे. आता म्हणलं किराणा भरूया. आता दीदीसोबतच मी जाते. आज स्कूटी आम्ही घरीच ठेवली होती, जाताना पायीच जाणार होतो आणि मुलं इकडे खेळताना बघून त्यांना सांगितलं भांडणं वगैरे करू नका. आणि मग काय आम्ही दोघी निघालो. आता ही माझी बहीण आहे, आम्ही दोघी जवळच राहतो, घराशेजारीच घर आहेत आमचे. आता सामान भरायला गेल्याच्या नंतर सगळं सामान मी एकदाच भरणार होते किराणा, कारण आज जवळपास 1.5-2 महिने आता मला काही यायचं नाही, मी असं ठरूनच गेलेले होते किराणाच्या दुकानामध्ये तरी. आता तसं सगळं झालं तरी पण काही ना काहीतरी विसरतच. मग काय दोघी जण आलो, तिला बाय केलं, तिच्या घरापाशी सोडलं. माझं घर थोड्या अंतरावरच आहे. चला भेटूया लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.